श्री स्वामी समर्थ. उद्या अनंत चतुर्दशी म्हणजेच आपल्या सगळ्यांना काय माहिती आहे की उद्या गणपतीचं 10 दिवसांनी विसर्जन. तर ज्यांच्याकडे 10 दिवसाचे गणपती त्याचं तर उद्या विसर्जन असेलच. पण अनंत म्हणजे विष्णूची अनंत रूपं, अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असा विष्णू या देवाची उद्या पूजा केली जाते. ह्या दिवशी हे व्रत सुरू करतात. म्हणजे काही लोक जी आहेत ही यावर्षी हे व्रत सुरू करून 14 वर्ष हे व्रत करायचं असतं. याच दिवशी अनंताचा दोरासुद्धा बांधला जातो आपल्या हातावर. अनंताचा दोरा म्हणजे हा केशरी किंवा जांभळ्या रंगाचा असतो आणि त्याला 14 गाठी असतात. आपल्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मागील संकट दूर व्हावी यासाठी हा दोरा बांधला जातो. अनंताची म्हणजे विष्णूच्या अनेक रूपांची या दिवशी पूजा केली जाते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी शांती येते, भरभराट होते आणि आपल्याला आपल्या मनाप्रमाणे किंवा इच्छित फळ मिळतं. त्यासाठी हे व्रत केलं जातं. पण हे व्रत एक वर्षासाठी नसून हे तुम्हाला कंटिन्यू 14 वर्ष करावं लागतं. पण जशी तुम्ही या व्रताची सुरुवात करता तेव्हापासून तुमच्या आयुष्यात बदल होताना तुम्हाला निश्चित जाणवतात. विष्णू म्हणजे नारायणच आहे आणि लक्ष्मीचे पतीच. म्हणजे पैशाची जर तुम्हाला चणचण असेल, घरात अडीअडचणी असेल तर तुम्ही हे व्रत नक्की करू शकता. अनंताची पूजा केल्याने खूप चांगली फळं आपल्याला अनुभवास मिळतात. त्यामुळे जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही उद्यापासून याची सुरुवात करू शकता. पण एक लक्षात ठेवा महत्त्वाचं की 14 वर्ष हे व्रत तुम्हाला करायचं आहे. धन्यवाद.